कालपर्यंत एकमेकाच्या विरोधात असतात, ज्या दिवशी निर्णय होतो त्या दिवशी ते एकत्र बसतात, पण कार्यकर्त्याला हे पचवणं किंवा सहन करणं कठीण होतं. साहेब, गल्ली बोळात काम करताना आम्ही अनेक केसेस अंगावर घेतो. प्रत्येक कार्यकर्ता हा प्रत्येक बूथवर समोरासमोर आमची टेबलं असतात, प्रत्येक वेळेला आम्ही हिणवत असतो. गेल्या लोकसभेला पण आम्ही तेच केलं, शिवसेनेचा प्रचार केला, गीते साहेबांचा प्रचार केला, गीते साहेब तुम आगे बढो का, तर आम्हाला मोदी साहेबांना तिथे हात बळकट करायचे होते. काय धोरणात्मक निर्णय असतील, देश आज एक नंबरला चाललाय, जगात एक नंबर आपला देश चाललाय, मोदी साहेबांच्या कामाबद्दल काय प्रश्न नाही आहे. पण त्यावेळेला पण आम्ही तयारी करतो वेगळी, तुम्ही सांगता एक वेगळं. सहा महिन्यांनी लोकसभा झाली, सहा महिन्यांनी विधानसभा आली. विधानसभा आल्यावर नाही आपला आमदार नाही आहे, नेहमीप्रमाणे शिवसेनेचा हा मतदारसंघ गेला, तुम्ही शिवसेनेचं काम करा. झालं, पक्षाचा आदेश मानला, आम्ही शिवसेनेचं काम केलं, इथे आमदार निवडून आले, आमदार निवडून आले. आज काय होतं माहिती आहे का, कार्यकर्त्याची कुचंबणा होते. हेच निवडून आलेले आमदार आम्हाला विचारतात तुमचा भाजप कुठे आहे. मग गेल्या वेळेला भाजपची मतं नव्हती का? भाजपच्या मतांवर आमदार निवडून आले नाही काय? आज इथे बसलेल्या कित्येक कार्यकर्त्यांना आमदारांनी सांगितलं असेल का भाजप तुमचा वाढणार नाही, तळागाळात रुजणार नाही आहे, तुम्ही हे दुकान बंद करा. मी त्या याच्या वाईट व्यासपीठावरून जाहीर सांगतो त्यांना का आमचं दुकान बंद करण्याची कोणाची हिंमत नाही आहे. आमचे दोन खासदार होते, आमचे दोन खासदार होते, ते दोनशे झाले, तीनशे झाले, आज आम्ही चारशे पारची घोषणा करतो. त्याच्यामुळे आमचं दुकान कोण बंद करू शकत नाही. त्यांनी लक्षात ठेवा की त्यांची दुकानं ही आमच्यामुळे चालू आहेत आणि ह्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत म्हणून मी बोलतोय साहेब. ठीक आहे, काय जर जास्त कडू बोललं तर कदाचित वरिष्ठांना ते वाईट वाटेल किंवा त्याचा वेगळा परिणाम होईल. जरी किती आपण वाईट बोललो किंवा किती आमची आम्ही भावना व्यक्त केली तरी आम्ही तटकरे साहेबांचंच काम करणार आहोत. समोर बसलेला कार्यकर्ता हा पक्षाच्या आदेशाविरुद्ध जाऊन काम करणारा नाही आहे साहेब, हा पक्षाचंच काम करणार आहे. किंबहुना दोन आघाडीतल्या दोन घटक पक्षां किंवा तीन घटक पक्षांपेक्षा काकणभर जास्त काम भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता करील. आणि तटकरे साहेबांना मोदींचे हात बळकट करण्यासाठी आम्ही रायगड लोकसभा मतदारसंघातून नक्की पाठवू अशी कार्यकर्त्यांच्या वतीने मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता.